माधवनगर भाजपाच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करत सांगली लोकसभेसाठी महायुतीकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याचा आनंद साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या अधिकृत उमेदवाराची घोषणा भारतीय जनता पक्षाच्या संसदीय कार्यसमितीनं जाहीर केली. सांगली लोकसभेसाठी महायुतीकडून विद्यमान खासदार आमचे नेते संजय काका पाटील यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली. त्याबद्दल माधवनगर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करून अबकी बार सांगलीसहित चारशे पारचा निर्धार व्यक्त करण्यात आला. माधवनगरमधून उच्चांकी मताधिक्य देण्याचा मनोदय व्यक्त केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस राजू आवटी, पंचायत राजचे संयोजक सुमित निकम, ग्रामीण मंडल अध्यक्ष निलेश हिंगमिरे, मांजित पाटील, उत्तम तिवडे, अभिषेक तिवडे, ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा मोने, लिंगायत समाजाचे अध्यक्ष विजय सोडगे, व्यापारी असोसिएशनचे योगेश दादा देसाई, प्रदीप बोथरा, निलेश निकम, शैलेश कुरळे, सुहास कलगिटगी, ज्ञानेश्वर केंगार, प्रकाश आवळे, गणेश वठारकर, विकास गोसावी आणि बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.